आयुष्य सगळे ह्याच्यातच गेले आमचं भाऊ आम्ही काय हा खाली ना। खाली बसाल करी बसा खाली काका हळू चालवा अरे अरे वाळू सगळ्यात महिला घेतलं राजाची जोडी राजाची मॅडम इकडं बघा जरा <laughs> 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 आ, चला चला दूर मि तिकडे बघा माग बघा जरा माग मागं बघा सगळ्यात दोघं जण पप्पा जात तू कॅमेरात सर इकडे

काय सांगायला मॅड अरे छान आताच आता तरी सर आता बैलगाडीच विकत घेतात बघा शेवटी काका तुमचा जॉब गेला आता

गाडी डुंगराची कुठे गाडी डुंगरा कुठे म्हण तू हा बाळा म्हणजे गाणं म्हणा गाडी डुंगराची माझ्या माय काका नेक्स्ट जॉब यांचा आहे लक्षात ठेवा काय कॉम्पिटिशन पुष्करी तुम्ही माझ्या माहेरची